नमस्कार. ग्रह आणि नक्षत्र यांना फार महत्त्व आहे. ग्रह आणि नक्षत्र यांच्या स्थितीनुसार मानवी जीवन आणि पृथ्वीवर चांगला आणि वाईट परिणाम होत असतो. जेव्हा जेव्हा ग्रह आणि नक्षत्र एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात, त्याचा परिणाम मानवी जीवनावर सकारात्मकता आणि नकारात्मकता परिणाम पाहायला मिळतो. यंदा होळीच्या दिवशी व वर्षातील पहिले चंद्रग्रहण आहे. पंचांगानुसार होळी 14 मार्चला साजरी करण्यात येणार आहे. होळीच्या दिवशी या वर्षातील पहिला चंद्रग्रहण 14 मार्चला सकाळी 9:29 वाजता लागणार असून दुपारी 3:29 वाजेपर्यंत असणार आहे. महत्त्वाचे म्हणजे हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे याचा सूतक काळ वेळ नसणार आहे. पण या चंद्रग्रहणाचा परिणाम 12 राशींवर होणार आहे. यातील काही राशींच्या लोकांना वाईट काळाचा सामना करावा लागणार आहे. चला तर वर्षातील पहिल्या चंद्रग्रहणाच्या दरम्यान कोणत्या राशींसाठी धोकादायक आहे पाहूया. मिथुन रास. या राशींच्या लोकांना त्यांच्या आयुष्यात काही समस्या निर्माण होणार आहे. अशाच परिस्थितीत सुविधांमध्ये झपाट्याने घट पाहायला मिळणार आहे. घरात एखाद्या गोष्टीवरून वाद होण्याची शक्यता आहे. अशाच परिस्थितीत तुम्हाला मानसिक ताण येण्याची शक्यता आहे. यासोबतच कोणत्याही प्रकारचा वादविवाद टाळण्याचा प्रयत्न करणे तुमच्या हिताचेच ठरेल. तुम्ही कायदेशीर अडचणीत येणार आहात. यासोबतच हे ग्रहण चौथ्या घरात असल्यामुळे तुम्हाला काही प्रकारचा तणावाचा सामना करावा लागणार आहे. या काळात कोणत्याही प्रकारची गुंतवणूक टाळा, त्यामुळे तुमचे नुकसान होण्याची भीती आहे. सिंह रास. या राशींच्या लोकांसाठी चंद्रग्रहण फारसे चांगले नसणार आहे. या राशींच्या लोकांना मानसिक आणि शारीरिक समस्यांचा सामना करावा लागणार आहे. यासोबतच आयुष्यात कोणत्या ना कोणत्या कारणाने तणाव असणार आहे. अशाच परिस्थितीत अध्यात्माकडे वळून तुम्ही चांगले परिणाम मिळणार आहे. तुमची कारकिर्दीही काही अडथळ्याचे तोंड द्यावे लागणार आहे. तुम्ही तुमच्या भविष्याबाबत चिंतेत असणार आहे.
तूळ रास. या राशींच्या लोकांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागणार आहे. एखाद्या छोट्या कामात तुम्हाला जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे, पण असे असूनही तुम्हाला यश मिळणार नाही. अनावश्यक खर्चामुळे तुम्ही त्रस्त असणार आहे. हे ग्रहण 12व्या घरात असणार आहे. अशा परिस्थितीत या राशींच्या लोकांच्या जीवनात आनंदाचा अभाव दिसून येणार आहे. एकाग्रतेचे अभाव जाणवणार नाही. तुमच्या आरोग्याबद्दल थोडे सावध राहा, त्यामुळे तुमचे खूप नुकसान होण्याची भीती आहे. तुम्हाला तुमच्या भविष्याबद्दल थोडी काळजी वाटणार आहे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.